वह कंपनी का शेख इसके घर में आता है और पीछे से इसकी पत्नी को अपनी गाड़ी में बिठाकर ले जाता है कि तुम चिंता मत करो, जब उस शेख का मन भर जाएगा तो वह तुम्हारी पत्नी को एक दो दिन में छोड़ जाएगा।
मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला ना लाईक करा चॅनल आणि सबस्क्राईब नक्की करा. वेळ मिळाला होता, मग वेळ मिळाला तर मला असं वाटलं की सोशल मीडिया थोडं बघू, कारण की मला जास्त वेळ नसतो, मी काही जास्त. तर हा मी व्हिडिओ बघितला आहे आणि हा व्हिडिओमध्ये हा व्यक्ती काय सांगतोय की एक भारतीय माणूस होता, तो इलेक्ट्रिशियनचं काम करत होता दुबईमध्ये आणि एका शेखच्या कंपनीमध्ये कामाला होता. शेख म्हणजे जे इकडले स्थानिक असतात ना त्यांना शेख मानलं जातं आणि अरबाब मानलं जातं, म्हणजे शेठ अरबीमध्ये. तर त्याच्या कंपनीमध्ये काम करत होता आणि त्यानं त्याची बायको इकडे आणली आली आणि व्हिडिओमध्ये सांगतोय की इकडल्या ज्या शेखनं त्याच्या बायकोवरती मन आलं आणि त्याच्या बायकोचं किडनॅप केलं आणि तो त्याच्या मॅनेजर कंप्लेंट करतोय. तर त्याचा मॅनेजर त्याला सांगतोय की जेव्हा शेखचं मन भरेल तेव्हा तुझी बायको तो परत देईल. तर म्हणजे हे अक्षरशः खोटा व्हिडिओ आहे. ती आहे त्यांना त्याचा इंटरव्ह्यू पण घेतला नाही आहे, फक्त असंच बसलं आहे आणि व्हिडिओ बनवला आहे व्ह्यूजसाठी. तर भावांनो, मग तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल यार मग की खरंच इथं असं होतं, म्हणजे ते आपण सेफ नाही आहेत, म्हणजे आपला परिवार इथं सेफ नाही आहे, तुम्हाला असंच वाटेल ना, कारण की तुम्हाला ह्या देशाबद्दलचं माहितीच नाही आहे. परंतु मी ह्या देशामध्ये काम करतोय ना, तर मग मला ह्या देशाची माहिती आहे. हा जो काही व्हिडिओ आहे ना हा सगळा खोटा व्हिडिओ आहे आणि हा एखादा मला वाटतंय एखाद्या यानं पिक्चर बघितला आहे हिंदीवाला एखादा जुना आणि त्याच्यावरतीच त्यानं बस आपला एक व्ह्यूसाठी आणि कंटेंटसाठी असंच त्याने एक व्हिडिओ बनवला आहे. तर हे सगळं खोटं आहे, असंच कोणाला पण बदनाम नाही करायला पाहिजे. इकडं असं काही नाही आहे की शेखचं मन आलं आणि ते बायको उचलून घेऊन गेला, कोणी महिलांना उचलून घेऊन गेला. अहो हे लोक बघत पण नाही आहेत, कारण की मी ह्या देशामध्ये काम करतो ना, मी ह्यांच्यासोबत राहिलो, ह्या लोकांसोबत मी काम करतोय, मला माहिती आहे. आता तुम्ही भारतामध्ये आहात ना, तर तुम्हाला तर असंच वाटेल की यार इकडे म्हणजे दुबईला बघा म्हणजे सेफ नाही आहे कोणी, महिला सुरक्षित नाही आहेत. भरपूर व्हिडिओमध्ये मी सांगितले तुम्हाला महिला इथे खूप खूप सुरक्षित आहेत. तर इकडे महिला कशी कपडे घालतात त्याच्यावरती कोणी कमेंट पण करत नाही आहे, त्यांच्याकडे कोणी बघत पण नाही आहे, कारण की कानूनच असा आहे. आणि आता एक माणूस सगळ्यासाठी काही चांगला नसतो, कारण की आपली जी पहिली जी गव्हर्नमेंट होती ना ती काही चांगली नव्हती. आत्ताची जी गव्हर्नमेंट आहे ना, आत्ता म्हणजे भारतीयांना खूप इथे इज्जत आहे. तुम्ही लोकं म्हणसान काय म्हणजे तू काय सपोर्टर आहेस का, तू काय त्या पार्टीला सपोर्ट करतोस का, तू प्राईम मिनिस्टरला सपोर्ट करतोस का? नाही, असं नाही आहे. जे सत्य आहे ते सत्य सांगायलाच हवं, कारण की जो व्यक्ती चांगला आहे त्याचं नावच घ्यायला पाहिजे. कारण की पहिला काळ होता तो वेगळा काळ होता आणि आताची जी आपली गव्हर्नमेंट आहे ना भारतात, भरपूर जणांना ती गव्हर्नमेंट आवडणार नाही. भरपूर जण म्हणणार की रे जातीवादी सरकार आहे वगैरे वगैरे, काहीतरी धार्मिक त्याला नाव देतात, राजकारण करतात. बाहेरच्या देशामध्ये जर तुम्ही आलात ना तेव्हा तुम्हाला माहिती पडेल की जो व्यक्ती आपल्या भारताचा सध्या जो प्राईम मिनिस्टर आहे तो काय काम करतोय भारतीयांसाठी. आणि बाहेर म्हणजे एवढी त्यांची इज्जत आहे, एवढे रिस्पेक्ट आहे त्यांच्यामुळे आम्हाला एवढी इथं रिस्पेक्ट आहे भारतीयांना. युनायटेड अरब इमारातमध्ये पहिलं मंदिर नव्हतं, परंतु जेव्हापासून आपली जी गव्हर्नमेंट आलेली आहे ना तेव्हापासून भारतीयांना खूप इज्जत आहे. जो कोणी माझा व्हिडिओ जर बाहेरच्या देशातनं बघत असेल ना की त्यांना कळेल की म्हणजे मी सत्य सांगतोय की मी खोटं सांगतोय. कारण की भारतामध्ये आहेत ना, तर भारतामध्ये असंच वाटतं आपल्याला की नाही, भारताचं आता असं झालं आहे, महागाई वाढली वगैरे वगैरे, परंतु असं काहीच नाही आहे. ह्या देशामध्ये आपल्याला खूप सुरक्षित आता आपण इथे महिला सुरक्षित आहेत. हा असाच व्हिडिओ आहे, कोणी उठतो आणि कोणी पण बनवतोय. खाली कमेंटमध्ये पण त्याला भरपूर लोक शिव्या वगैरे देतात की सगळं खोटं आहे म्हणून. इलेक्ट्रिशियनची जर पगार बघितली ना, तिथं 3000 ते 4000 धरम त्याची पगार असणार आहे आणि 5000 प्लस पगार असली तरच तो त्याची बायको वगैरे इकडे घेऊन येऊ शकतो. आणि त्याच्यामध्ये पण हा खोटं सांगतोय की इलेक्ट्रिशियनना त्याची बायको इथे घेऊन आला आणि शेखनं बायको वगैरे घेऊन गेला, म्हणजे अक्षरशः खोटं आहे हे. जर यानं जर दुबईमधनं जर व्हिडिओ जर बनवला असता ना, आत्तापर्यंत हा जालामध्ये असता. भरपूर वेळा तुम्हाला सांगितलं आहे की हा देश मला का आवडतोय, इकडे कानून खूप स्ट्रिक्ट आहेत. इकडे म्हणजे कोणाला माफी नाही आहे, मग तो भारतीय असो किंवा पाकिस्तानी असो किंवा खुद हा देशाचा नागरिक असो, तो सगळ्यांसाठी समान अधिकारिता आहे, सगळ्यांसाठी कानून आहे, सगळ्यांसाठी पोलीस उभा आहे तिथे. आपल्या भारतासारखं नाही आहे. इथे कोणासोबत जरी असं काही घडत असेल ना, तर इथे जास्तीत जास्त 5 मिनटं बस झाले पोलीस येण्यासाठी. आणि तुम्हाला माहीतच आहे की दुबई पोलीस कशी असते, इकडला कानून कसा आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. म्हणजे असंच म्हणजे कोणाचं पण नाव असं खराब नाही करायला पाहिजे. जे सत्य आहे तर मग त्यानं जर तो सत्य सांगतो तर मग त्यानं ज्याच्यासोबत असं घडलं तर त्यानं त्याच्यासोबत त्यानं इंटरव्ह्यू घ्यायला पाहिजे की असंच नाही आहे की फक्त कोणाला दिशाभूल करायची आहे, फक्त देशाची कोणाच्या बदनामी करायची आहे. ह्या देशामध्ये असंच, कारण की आम्ही ह्या देशात खातो, ह्या देशातच राहतो, त्याच्यामुळे आम्ही ह्या देशाची बदनामी नाही करू शकत आणि ऐकू पण शकत नाही. कारण की ह्या देशानं आम्हाला भरपूर दिलं, इज्जत दिली, पैसे दिले, भरपूर काही ह्या देशानं दिलं. परंतु काही लोकं असतात फक्त त्यांना काही घेणं देणं नाही आहे, फक्त आपल्या भारतात बसायचं आहे, काहीतरी कंटेंट म्हणून काहीतरी व्हिडिओ बनवायचा आहे आणि पोस्ट करायचा आहे आणि काही लोकांना घाबरायचं आहे. तर मी याला काही प्रमोट करत नाही आहे, परंतु मला असं वाटलं की यार हा व्यक्ती एवढा खोटा कसा बोलू शकतो, एवढा खोटा हा व्यक्ती बोलतोय, होत नाही आहे. भरपूर भारतीय इथे कामाला आहेत, भरपूर भारतीय महिला इथे कामाला आहेत, भरपूर भारतीय परिवार घेऊन इथे राहतात, 10-10, 15-15, 20-20 वर्षापासून राहतात. मलाच बघता बघता 8वं वर्ष इथे सुरू आहे. तर असं काही नाही आहे, हा माणूस सगळं अक्षरशः खोटं बोलतोय आणि व्हिडिओ बनवतोय भारतामध्ये बसून आणि काही पण जे मनात येईल ते सांगतोय. तर भावांनो, अशा काही व्हिडिओला काय तुम्ही थारा देऊ नका, यांना काही जास्त प्रमोट करू नका, यांना काही लाईक वगैरे काही करू नका, कारण की सगळं खोटं बोलतोय. म्हणजे त्याने शहानिशा केलेली नाही आहे. मी पण त्याला कमेंटमध्ये विचारलेलं आहे की शहानिशा कर आणि मग तू व्हिडिओ बनव. याच्या अगोदर पण एक ह्या व्यक्तीचा एक व्हिडिओ व्हायरल होता आणि त्या व्यक्तीनं सांगितलेलं की एका समाजाला दुबईमध्ये काम मिळत नाही. याच्या अगोदर पण त्यानं असाच एक व्हिडिओ तयार केलेला, त्याच्यात पण मी त्याची पण मी शहानिशा करून तुम्हाला एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं. तर तुम्हाला माझं खरं पटत असेल तर लाईक करा चॅनल आणि सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.